नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण पाहू शकता पाठीमागे आपला जो महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर tractor आहे, तर खूप वेळेस मित्रांनो असे प्रॉब्लेम येतात की आपला जो हायड्रोलिक लिव्हर आहे तर तो खूप हार्ड होत असतो. म्हणजे आपल्याला जर आपले जे अवजारे वगैरे असतील ते जर उचलायचे असतील तर आपला जो लिव्हर आहे तर तो खूप हार्ड होत असतो. तर मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम आहे तर तो महिंद्रामध्ये जास्त करून येतो, कारण की त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतात तर ते मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पाहणार आहोत. आणि त्याच्यासाठी जे घरगुती जे उपाय आहेत तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि तो जो घरगुती उपाय वापरून सुद्धा आपला जो लिव्हर आहे तर तो लूज होत नसेल तर याच्यासाठी आपण कोणता पर्याय करायचा आहे तर याच्यासाठी याची संपूर्ण माहिती आहे तर मित्रांनो ती आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला हा जो अनुभव आलेला आहे याच्यासाठी मित्रांनो आपण हा जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो, दररोज आपल्याला ट्रॅक्टरवरती काम करावं लागते, याच्यामुळे लिव्हर हार्ड गेला तर आपला हात जो आहे तर तो सुद्धा दुखणार आहे. याच्यासाठी मित्रांनो व्यवस्थित सगळे स्मूथ आपल्याला tractor चालवता आला पाहिजे, म्हणजे स्मूथ tractor working झाला पाहिजे. कारण की आणि दुसराही प्रॉब्लेम असा होतो की ज्यावेळेस पेरण्यासाठी मागे वगैरे माणसं वगैरे बसलेले असतात, जे लोक बसलेले असतात, जर आपला लिव्हर जर हार्ड जात असेल तर ते पाठीमागच्या लोकांना सुद्धा जास्त प्रमाणात झटके बसत असतात. याच्यासाठी मित्रांनो लिव्हर जर आपला हा लूज गेला तर आपल्याला व्यवस्थित tractor हा चालवता येतो. तर मित्रांनो चला तर पाहूयात की त्याचे क-, हार्ड होण्याचे जे कारण आहे आणि त्याचबरोबर आपल्याला घरगुती उपाय कोणता करायचा आहे तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हायचे जे नोटिफिकेशन आहेत तर ते तुमच्यापर्यंत मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की हा आपला महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर tractor आहे. तर मित्रांनो, जवळजवळ सहा वर्षाचा tractor आपला झालेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता की आता हा, हा जो आपला लिव्हर आहे तर तो एकदम स्मूथ आहे. आपण पाहू शकता की आपण एका बोटाने तरी म्हटलं तरी आपण पाठीमागे करू शकतो. तर मित्रांनो, तुमचा जर लिव्हर हार्ड जात असेल तर तो कशामुळे हार्ड जातो तर ते सुरुवातीला आपण पाहूयात. तर मित्रांनो, हा जो लिव्हर आहे आपण पाहू शकतो की हा जो लिव्हर जो आहे तर तो येथून खालीवर होत असतो. तर काही वेळेस काय होतं की याच्यामध्ये आपण ज्यावेळेस tractor धुतो किंवा पावसामध्ये आपला tractor जो उभा असतो तर याच्यामुळे काय होते की, अं, याच्यामध्ये पाणी जाते आणि ते जे पाणी आहे तेथून इथे आतमध्ये जाते. आतमध्ये हा जो आपला शाफ्ट आहे तर तो त्याला गंज लागतो. तर गंज लागल्यामुळे आपला हा जो लिव्हर आहे तर तो खूप हार्ड होत असतो. तर मित्रांनो, याची आपण कोणती काळजी घ्यायची आहे की जे आपण जेणेकरून आपला हा जो लिव्हर आहे तर तो हार्ड होऊ नये. याच्यासाठी मित्रांनो आपण आपला tractor जो आहे तर तो धुताना आपण याच्यावरती कापड वगैरे टाका किंवा, अं, त्याचबरोबर आपला जो tractor आहे तर तो पावसात जास्त करून लावू नका.
तर मित्रांनो, पावसात तुम्ही tractor लावला नाही तर आवश्यक प्रमाणे तुमचा जो tractor आहे तर त्याला गंज लागणार नाही. तर मित्रांनो, हे झाले कारण की लिव्हर हार्ड होण्याची कारणे आहेत तर ते तुम्हाला सांगितले आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये हा जो प्रॉब्लेम आहे तो येतो का नाही हे आपल्याला माहीत नाही, परंतु आपण हा जो tractor वापरतो तर याच्यामध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला जाणवला आहे. कारण की हा लिव्हर जो आहे तर तो आपण एकदा साफ करून घेतलेला आहे, कारण की याच्यामध्ये भरपूर प्रमाणात गंज गेला होता. तो आपण गंज व्यवस्थित पॉलिश पेपरने साफ करून आपण मेकॅनिककडून हा जो लिव्हर आहे तो एकदा लूज करून घेतला होता. तर मित्रांनो, हा जो लिव्हर आहे तर तुम्हाला घरगुती जर लूज करायचा असेल तर त्याच्यासाठी आपण पाहू शकता की आपण पाहू शकता एक मिनिट, आपण काय करायचे आहे की याच्यामध्ये इथे ऑइल सोडायचे आहे. आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हा जो लिव्हर आहे तर तो खूप लूज होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे करून सुद्धा आपला हा जो लिव्हर आहे तर तो लूज होत नसेल तर त्याच्यासाठी मित्रांनो हा जो लिव्हर आहे तर तो आपल्याला इथून खोलावा लागतो आणि मेकॅनिककडून तो व्यवस्थित आपल्याला दुरुस्त करून घ्यावा लागतो. तर मित्रांनो, असा जर तुम्हाला प्रॉब्लेम आला असेल तर आपण अशा प्रकारे याला दुरुस्त करू शकता. कारण की लिव्हर हार्ड गेला तर हातसुद्धा आपला भरपूर प्रमाणात दुखत असतो. त्याचबरोबर आपले जे अवजार आहे तर ते आपल्याला व्यवस्थितसुद्धा ऑपरेट करता येत नाही, कारण की हा जो लिव्हर आहे तो सारखा आपल्याला हलवावा लागतो, सारखा आपल्याला खालीवरती अवजाराच्या ॲडजस्टमेंटनुसार आपल्याला करावा लागतो. याच्यामुळे मित्रांनो तो जर हार्ड गेला तर आपल्याला खूप प्रमाणात आपला जो हात वगैरे आहे तर तो दुखण्याचे जास्त प्रमाणात चान्सेस असतात. तर मित्रांनो, असा हा आपण पर्याय याला करू शकता. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवापर्यंत ही जी माहिती आहे तर ती त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचेल आणि त्यांनासुद्धा हा जो लिव्हर आहे तर तो लूज करण्यासाठी मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट नक्की करा. धन्यवाद.